साहेब आदित्य ठाकरे यांनी ट्विट करून टीका केलेली आहे इकबाल चल यांच्यावरून आणि दोन वर्षाचा हिशोब होणारच असं देखील म्हटलेलं आहे नाही बघा दोन गोष्टी आहेत केंद्रीय नियो, राज्य निवडणूक आयोग असेल किंवा के केंद्रीय निवडणूक आयोग असेल निवडणुकीची आचारसंहिता लागली किंवा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला की बरस नियंत्रण ह्या सगळ्या यंत्रणांवर हे माननीय निवडणूक आयोगाचं असतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याच्यावरती मगाशीच भूमिका स्पष्ट केलेली आहे की जो काही निर्देश किंवा जे काही सूचना निवडणूक आयोगानं दिलेल्या आहेत त्याचा राज्य सरकार सन्मान करेल त्यामुळे त्याप्रमाणे जे काही निर्देश दिले असेल त्याचा सन्मानच राज्य सरकारकडनं केला जाईल पण त्याचबरोबर उबाटा घाटाचे आदित्य ठाकरेजी यांनी जे सांगितले की ह्या दोन वर्षातल्या चहल यांच्या कारभाराची चौकशी करा मला त्यांना याच्या अगोदरच त्यांना सांगणं असं आहे की तुमच्या काळातली आधी चौकशी करा तुमच्याकडे जेव्हा महापालिका होती जेव्हा तुम्ही महापालिकेचा कारभार करत होता तेव्हा त्या काळात ज्या काही गोष्टी घडल्या ज्याच्या ऑलरेडी आता चौकशी सुरू आहे त्यातल्या काही गोष्टी बाहेर पाहिल्या येऊ देत ना म्हणजे कसं काय कोविड कोविड काळामध्ये काय प्रकारण घडलं खिचडी घोटाळा कसा घडला कोविडच्या डेड बॉडीच्या बॅग्समध्ये कसा घोटाळा झाला ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना याची पहिली चौकशी होऊ द्या त्यातलं सत्य बाहेर येऊ द्या आणि शेवटी आता तुम्ही जे म्हणताय ना की चहल यांच्या कारभाराची चौकशी करा त्यामुळे तुमच्या काळातल्या कारभाराच्या अगोदर सगळा इतिवृत्त जनतेसमोर येऊ द्या आणि नंतर बघू आताच्या दोन वर्षातलं काय घडले ते त्यामुळे स्वतःच्या काळातलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याच्या काळातलं बघायचं खाली वाकून